CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अमर संस्था संचालित बालमोहन विद्यालय सावित्रीबाई फुले सावित्रीचा सन्मान करून जयंती साजरी. 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित बालिका दिवस कार्यक्रमात प्रतिमा पूजन विद्यालयाचे व्यवस्थापक राकेश पाटील, बालमोहन विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रदीप चौधरी तसेच सुनीता साठे, सुरेखा बडगुजर, वंदना पाटील, अर्चना पाटील, अर्चना चौधरी, जयश्री सोनवणे, रुपाली बोरसे, योगिता बाविस्कर महिला शिक्षिका यांनी केले. या प्रसंगी सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा केलेली होती. त्यांनी असे विचार आपल्या परखड वक्तृत्वाद्वारे व्यक्त केले. यांनी सावित्रीबाई यांच्या कार्याचा परिचय करून देताना मुलींच्या शिक्षणासाठी, समाजातील बालविवाह रोखण्यासाठी, विधवा पुनर्विवाह, सतीची प्रथा या अनिष्ट रूढी परंपरा यांना मोडीत काढून महिलांना कसा न्याय मिळवून दिला याबाबत सविस्तर माहिती दिली. मुख्याध्यापक यांनी आज विविध उच्च पदावर सेवेत असलेल्या महिला केवळ सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक कार्यामुळेच आहे असे विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका प्रतिभा पाटील यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
थोडक्यात एवढंच सांगेल की सोसून या अनंत यातना शिकवले तू स्त्रियांना, सोसून या अनंत यातना शिकवले तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना. एवढे बोलून मी माझे दोन
जे न होणारे होते ते सावित्रीबाई फुले यांनी करून दाखवले. त्यावेळचा जो काळ होता त्या काळामध्ये मुली ह्या म्हणजे घरात अशा बंदिस्त राहत असायच्या, पण सावित्रीबाईंनी प्रथम पुस्तकाचं अ आ हे जे आपण आज बोलतो त्या काळात त्यांनी शिकले आणि त्या पुढे एक पहिल्या मुख्याध्यापिका व पहिल्या स्त्री शिक्षिका झाल्या. अशा त्या होत्या सावित्रीबाई. आणि नवीन म्हणजे त्यावेळेस फार मोठं असं आव्हान होतं आणि ते आव्हान कसं पेलायचं आणि आव्हान सहन कसं करायचं, मग त्यांची जी हे होती, आपण एक म्हणतो नारी शक्ती, यातूनच आपल्याला त्यांचं एक असं उदाहरण मिळतं. आणि त्याचे जे उदाहरण आहे ते अवाक्य म्हणजे असं आहे की ज्याची आपण तुलना कोणत्याच व्यक्तीशी करणार नाही, अशा त्या सावित्रीबाई. म्हणूनच म्हटलं जातं, अशा असाव्या त्या स्त्री शिक्षिका, अशा असाव्या त्या सावित्रीबाई. आणि या एवढे बोलून मी
सावित्री मॅडम, आपण पण पुढे जा.
इकडं बघा हो.
नमस्कार. आज आपण इथे सर्व जमलेले बालमोहन प्राथमिक विद्यालय तसेच साने गुरुजी आदर्श बालवाडी विद्यालय चोपडा. आज आपण सर्वजण इथे यासाठी जमले आहेत की आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी. सावित्रीबाई फुले या स्त्री शिक्षणाचा वसा घेऊन चालवणाऱ्या एक आदर्श शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाई फुले यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात त्यांनी एक चळवळ सुरू केलेली होती. पूर्वीच्या काळी स्त्रियांना शिक्षणासाठी मनाई होती, पण सावित्रीबाई फुले यांनी जनतेचा सगळा अन्याय शोषून स्त्रियांसाठी त्या लढल्या. त्यांच्या पाठीमागे त्यांचे पती ज्योतिराव फुले होते. त्यांचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिराव फुले. त्याचप्रमाणे त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई, वडिलांचे नाव गोविंदराव असे होते. अशा या थोर शिक्षिका, मुख्याध्यापिका, त्याचप्रमाणे एक आदर्श समाजसुधारक म्हणूनही ओळखल्या जातात. अशा या महान महिलेला माझ्याकडनं कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.